एक देशपांडे नावाचे सद्गृहस्थ मला भेटले होते बघा. देशपांडे नावाचे जे सद्गृहस्थ होते त्या सद्गृहस्थांनी मला नामाचा अनुभव सांगितला होता. ते म्हणाले, मी काय करतो की मी एका आसनावरती बसतो, त्या आसनाच्या शेजारी अजून एक आसन घालून ठेवतो, त्या आसनाच्या समोर एक जपमाळ ठेवून देतो बघा, आणि मी माझ्या माळेवरती नामस्मरण करीत बसतो. साधारणतः नामस्मरणामध्ये मला भाव आल्यानंतर मला शेजारच्या आसनावरून कोणीतरी ShriRam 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 म्हणतंय असा भास व्हायला लागतो.
अजपा जप हा सिद्ध करणे अत्यंत सोपे आहे बघा. याला साडेतीन चार वर्षाची मेहनत पाहिजे. प्रथम मुखाने म्हणजे वैखरीने सतत अखंड नामस्मरण एक वर्ष केलं पाहिजे. आता वैखरीने नामस्मरण कसं करायचं? आपल्याकडे श्रीमद दासबोधामध्ये नामस्मरणाचा समास आला आहे बघा. त्यामध्ये असे लिहिले आहे, जयांचा जनी जन्म नामार्थ झाला, जयांनी सदा वास नामात केला, जयांच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या Brahmachaitanya मूर्ती, सद्गुरुनाथ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्रोता वक्ता ShriRam समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. अजपा जप हा सिद्ध करणे अत्यंत सोपे आहे बघा. याला साडेतीन चार वर्षाची मेहनत पाहिजे. प्रथम मुखाने म्हणजे वैखरीने सतत अखंड नामस्मरण एक वर्ष केलं पाहिजे. आता वैखरीने नामस्मरण कसं करायचं? आपल्याकडे श्रीमद दासबोधामध्ये नामस्मरणाचा समास आला आहे बघा. त्यामध्ये असे लिहिले आहे, चालिता बोलिता धंदा करिता खाता जेविता सुखी होता नाना उपभोग भोगिता नाम विसरो नये ShriRam, असं समर्थांचं वचन आहे. काय आहे? चालता बोलिता धंदा करिता, म्हणजे चालताना बोलताना काही व्यवसाय आपण करतो आहोत, काही आपला उद्योगधंदा आहे, काही रोजची नित्याची व्यवहाराची कामे आहेत, कुठे बाहेर भाजी आणायला गेलो आहोत, कुठे कोणाशी बोलत आहोत, अगदी बसमध्ये बसलो आहोत, रेल्वेमधून प्रवास करतो आहोत, रिक्षातून प्रवास करतो आहोत, कुठे काही अगदी सिनेमागृहा गृहामध्ये जाऊन आपण सिनेमा बघत आहोत, अशी अवस्था जरी असेल तरी चालिता बोलिता धंदा करिता खाता जेविता सुखी होता. म्हणजे आपण जेवायला बसलो समजा, जेवायला बसल्याचा अनुभव तुम्ही, जेवायला बसल्याचा उपाय तुम्ही लक्षात ठेवा बरं.
उपाय असा आहे की जेवताना नामस्मरण करत जेवावे अशी सवय लावावी. म्हणजे प्रत्येक घासाबरोबर नाम जे काही आहे ते नाम अंतरंगामध्ये उतरते आहे अशी कल्पना करावी. असं एक वर्ष नामस्मरण, किती एकच वर्ष, असं एक वर्ष नामस्मरण केल्यानंतर हे नाम जे काही आहे ना, हे नाम वैखरीतून मध्यमेमध्ये जाते बघा. म्हणजे ओठ बंद, जीभ हलून फक्त कंठातून नामस्मरण चालते, फक्त कंठातून नामस्मरण चालते. आणि असं कंठातलं जे नामस्मरण आहे हे दोन वर्ष सतत अभ्यासाने, दोन वर्ष सतत केल्याने, ते पण कसे, चालता बोलिता धंदा करिता, ही एकच ओवी अजपा जपाला कारणीभूत आहे. आपले महाराज काय म्हणतात की तेरा कोटी नामस्मरण पूर्ण झाल्यानंतर भगवंताचा प्रत्यक्ष साक्षात्कार होतो. अहो तेरा कोटीचे अनेक अनुभव आपल्याला सांगता येतील. म्हणजे नुसते तेरा कोटी नामस्मरणाचा संकल्प सोडून जरी नामाला लागलो, जेव्हा केव्हा नाम पूर्ण व्हायचं असेल तेव्हा ते होईलच, पण त्याचा अनुभव महाराज आपल्याला प्रत्यक्ष देतील हा हे काही आपल्याला सांगायला नको, हे तर देतीलच. असे अनेक प्रत्यक्ष अनुभव आहेत. बरं, आता नामस्मरणाने काय काय साधलं जातं? नामस्मरणाने अनेक गोष्टी साधल्या जातात. दोन वर्ष असं मध्यमेमधून जर नामाचा प्रयत्न जर साधकाने केला तर त्याचं नाम थेट बेंबीमध्ये उतरतं, म्हणजे थेट हृदयातून हृदयातून खाली नाभीमध्ये उतरतं, नाभीतून त्याचं नाम यायला लागतं. आणि नाभीमधून एकदा त्याचं नाम यायला लागलं की अनेक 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 गोष्टी ज्या काही आहेत त्या साधकाबरोबर घडायला लागतात. आता मध्यमेमधलं जे नाम असतं ते मध्यमेमधलं नाम, नामाचे अनुभव काय असतात बघा. त्यावेळेला मध्यमेमधल्या नामाचे अनुभव फार विलक्षण असतात. श्री गोंदवलेकर महाराजांचं वाणीरूप चरित्र जे काही आहे त्या वाणीरूप चरित्रामध्ये याचा एक प्रसंग आलेला आहे बघा. एकदा महाराजांची स्वारी नैमिषारण्यात जातो म्हणून चोवीस दहा एकोणीसशे सहा रोजी निघाली. बरोबर कोणासही घेतले नाही. लखनौचे तिकीट काढले होते बरं का महाराजांनी, पण हरद्याच्या पुढील स्टेशनवर आपले सर्व गुरुबंधू हे महाराजांना भेटायला म्हणून स्टेशनवरती गेले. त्यांचा आग्रह इतका झाला मंडळी की महाराजांनी तिथेच उतरून घेतले आणि हरद्याला बातमी कळवली की आम्ही इथे उतरलो आहोत म्हणून. मग भाऊसाहेब आणि आपली जी त्यावेळेसची जी गुरुबंधू मंडळी होती ती सर्व जी काही आहेत श्री महाराजांच्या दर्शनासाठी म्हणून तिथे गेली. त्या दिवशीच महाराज त्याच गाडीने पुढे निघणार होते, पण ती गाडी चुकली आणि महाराज त्या गाडीने पुढे जाऊ शकले नाहीत, म्हणून एक दिवस मुक्काम जो काही आहे तो त्या स्टेशनवरतीच झालेला आहे. मग पुढे पंचवीस दहा एकोणीसशे सहा रोजी पाचचे गाडीने श्री पुढे सर्वांचा निरोप घेऊन गेले. अहो सगळ्यांचं अंतःकरण इतकं दुःख दुःखित झालं होतं असं म्हणतात, श्री महाराजांशिवाय आपले जिणे व्यर्थ आहे असे वाटणारे सगळे लोक होते. महाराज कधी येतील याचा काही नेम नाही, किती दिवसांनी येतील काही सांगता येत नाही, कोणतंही पत्र नाही, काही नाही, काही नाही. श्री महाराजांची वाट बघत बसणे एवढाच नेम हा त्यांच्याकडे होता. पुढे बावीस दिवसांनी चौदा अकरा एकोणीसशे सहा रोजी श्री महाराज नैमिषारण्यातून पहाटे प्रयागहून कलकत्ता मेलने एका संन्याशास घेऊन आले.
पहाटेची वेळ होती, थंडी फारच पडलेली होती. आम्ही सर्वजण झोपले होतो. श्री महाराज आले अशी बातमी कळताच सर्व मंडळी धावतच श्रींच्या दर्शनास गेली. श्री महाराज यायचे अगोदर एक घटना घडली होती. काय घडलं होतं की सुंदराताईंना स्वप्न पडले होते. स्वप्न असे पडले होते की श्री महाराज एका संन्यासाला घेऊन आले आहेत. तिने ते सर्वांना स्वप्न सांगितले. हा कंठातील नामाचा अनुभव आहे बरं का. म्हणजे अशी सूचक स्वप्न पडायला लागतात, सद्गुरूंविषयी स्वप्न पडायला लागतात आणि ती स्वप्न खरी होतात बरं का मंडळी. अहो अजून एक तुम्हाला सांगतो की अजपाजप सिद्ध झाला की अजपाजपाने काहीही गोष्ट शक्य असते बघा. एक साधक मला भेटले होते, त्यांच्याकडे अतिशय साधा दगड होता बघा, आणि तो साधा दगड त्याच्यावरती ते जप करीत असत. म्हणजे तो दगड समोर ठेवत असे. त्यांना तो जप, तो दगड जो काही आहे तो कुठल्या तरी नदी पात्रातून मिळाला होता म्हणतात. जो दगड त्यांनी घरी आपलं आराध्य दैवत मानून त्याला घरी स्थापन केली आणि त्याच्यासमोर जपाला बसले. अहो जप करता करता त्याच्यावर कालांतराने सुंदर अशी मारुतरायांची मूर्ती प्रगट झाली म्हणतात. अहो एवढंच कशाला, आपले श्री ब्रह्मानंद महाराज आहेत की नाही, त्या ब्रह्मानंद महाराजांनी तेरा कोटी Namasmaran पूर्ण केले. ते कुठे पूर्ण केले तर व्यंकटपूरला पूर्ण केले. त्या व्यंकटपूरला ज्या वेळेला ते Namasmaran त्यांनी पूर्ण केले त्यावेळेला त्या खडकावरती ना नुसत्या रेषा रेषा असत. हे खडकावरती आत्ता जशी बालाजी महाराजांची व्यंकोबांची मूर्ती दिसते तशा पद्धतीने ती मूर्ती दिसत नसत, नुसत्याच रेषा म्हणजे कान आहेत, डोळे आहेत असं वाटत असे. पण त्या नामस्मरणाचा प्रभाव असा झाला की त्या नामस्मरणाच्या प्रभावाने आज सुंदर अशी घडवलेली मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. हे त्या नामस्मरणाचं वैशिष्ट्य आहे बघा. एकोणीसशे नऊ मध्ये श्री महाराजांच्या बरोबर आम्ही काही मंडळी कर्नाटकात गेलो होतो. श्री ब्रह्मानंद महाराजांनी बिदरहळी येथे तेरा कोटी जप करविला होता. हे गाव तुंगभद्रा नदीचे काठी आहे, अगदी खेडेगाव आहे. येथे श्री आम्हा सर्वांना घेऊन गेले होते. त्यावेळी वाहने, बैलांच्या गाड्या, श्रींचा परिवार म्हणजे आपले सगळे गुरुबंधू श्री महाराजांबरोबर जात असत ना, त्यावेळेला शंभर एक गाडी श्री महाराजांना फक्त लागत असे बरं का. येथे उत्सव फार अप्रतिम झाला. श्री ब्रह्मानंद महाराजांनी श्रींचे बरोबर असलेल्या मंडळींची व्यवस्था इतक्या उत्तम तऱ्हेने ठेवली होती की तशी आपल्या हातून होणे शक्यच नाही असं तात्यासाहेब केतकरांनी लिहून ठेवलंय बरं. श्रींचा मुक्काम तेथे तीन चार दिवस होता. निघण्याची घाई महाराज करत होते. श्री ब्रह्मानंद महाराजांनी श्री महाराजांनी म्हणजे आपल्या महाराजांनी तिथे राहावं याच्यासाठी म्हणून इतके प्रयत्न केले, इतके प्रयत्न केले, पण त्या प्रयत्नांची शिकस्त झाली, पण महाराज तिथे काही थांबले नाही. श्री महाराज सर्वांचे समाधान करून गदग मार्गे श्री व्यंकटपुरास जाऊन परत श्री गोंदवल्यास आले. श्रींबरोबर आम्ही व्यंकटपुरास गेलो त्यावेळी देऊळ अगदी लहान म्हणजे एक घुमटीच होती. वाकून आत जावे लागे, अंधार होता. श्री देवळात बसले, हातात मेणबत्ती होती, तिचे उजळाने श्री व्यंकोबाची मूर्ती दाखवत होते.
त्यावेळी मूर्तीवर डोळे, नाक, तोंड वगैरे नुसत्या रेषा होत्या. आज पाहिले तर पूर्वी पाहिलेली हीच मूर्ती होती काय अशी शंका येईल. आज सर्व मूर्ती ठळकपणे दिसत आहे. श्रींचे आज्ञेवरून श्री ब्रह्मानंद महाराजांनी काही लाख रुपये खर्च करून आजचे टोलेजंग मंदिर बनवले आहे. असे सांगतात की श्री ब्रह्मानंद महाराजांनी आपला पहिला तेरा कोटी जप येथे राहून पुरा केला. असं हे नामस्मरणाचं महात्म्य आहे. याच व्यंकटपूरच्या मंदिरामध्ये श्री ब्रह्मानंद महाराज व त्यांचे पुतणे रामभक्त श्री भीमराव गाडगुळी हे उत्सवाची तयारी करत होते. त्यावेळेला पेढे वळण्याचं काम हे दोघं जण करीत होते आणि पेढे वळीत असताना श्री भीमराव गाडगुळींची नजर ही जी काही आहे ती ब्रह्मानंद महाराजांच्या हातावरती गेली. श्री ब्रह्मानंद महाराज ज्या वेळेला पेढे वळून ते पेढे दाबत असत त्यावेळेला त्याच्यावर ShriRam ShriRam अशी अक्षरं उमटत असत. त्यावेळेला ब्रह्मानंद महाराजांनी खडसावून जरा विचारलं की माझ्या हाताकडे काय बघतोयस? तर त्यावेळेला ब्रह्मानंद महाराजांकडे बघून त्यांचे पुतणे असे त्यांना म्हणाले बघा की ShriRam ShriRam ही अक्षर कशी काय उमटतायत बरं? तर त्यावेळेला महाराज असं म्हणाले होते, हा सगळा नामाचा प्रकार आहे, हा सगळा नामाचा प्रताप आहे, हे नाम माझ्या अंतरंगामध्ये भिनल्याची खूण आहे आणि ते केवळ माझ्या गुरुनी मला दिलेलं आहे. असे श्री महाराज आपल्याला गुरु म्हणून लाभलेले आहेत. अजपाजपाचा अभ्यास करीत असताना तीन वर्ष सहज नामाला वाहून द्या. अगदी उठताना ShriRam, बसताना ShriRam, खाताना ShriRam, चालताना ShriRam, सगळ्या ठिकाणी राम नाम इतकं अशा पद्धतीने भरून ठेवा की ज्या पद्धतीने आपण सगळ्या काही गोष्टी करतो, ज्या पद्धतीने आपण श्वास घेतो त्या पद्धतीने आपलं नाम चाललं पाहिजे बघा. अशा पद्धतीनेच ठरवून घ्या. आणि तीन वर्षानंतर प्रयोग असा झालेला असेल आणि तो सिद्ध असा असेल की पहिलं एक वर्ष वैखरी, दोन वर्ष मध्यमेमध्ये आणि त्याच्यानंतरची जी काही पुढचं आहे ते अशा पद्धतीने आपल्याला मिळेल की आपल्या हृदयामधून, आपल्या नाभीमधून, आपल्या अंतरंगामधून केवळ राम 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 हीच हाच अनुभव जो काही आहे हाच अनुभव येईल. एक देशपांडे नावाचे सद्गृहस्थ मला भेटले होते बघा. देशपांडे नावाचे जे सद्गृहस्थ होते त्या सद्गृहस्थांनी मला नामाचा अनुभव सांगितला होता. ते म्हणाले, मी काय करतो की मी एका आसनावरती बसतो, त्या आसनाच्या शेजारी अजून एक आसन घालून ठेवतो, त्या आसनाच्या समोर एक जपमाळ ठेवून देतो बघा, आणि मी माझ्या माळेवरती नामस्मरण करीत बसतो. साधारणतः नामस्मरणामध्ये मला भाव आल्यानंतर मला शेजारच्या आसनावरून कोणीतरी ShriRam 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 म्हणतंय असा भास व्हायला लागतो किंवा असा आवाज येतो किंवा असा अनुभव येतो. नामाचा अनुभव हा घेतल्याशिवाय कळणार नाही, म्हणून काय करावं, प्रथम नामाला लागावं. त्याच्यासाठी कोणताही मुहूर्त बघण्याची गरज नाही असे आपले महाराज म्हणत होते ना, अगदी ते आणि ते खरंच आहे बघा.
अजपाजप अशा पद्धतीने सिद्ध होऊन जाईल की आपण श्वासावरती नाम घेतोय का नामातच श्वास घेतोय आपल्याला कळणार नाही. एवढं मात्र खात्रीने तुम्हाला सांगता येईल. असं श्री महाराजांचं चरित्र आपल्याला सांगून जातं. त्यांना सांगून त्यांच्या समोर साक्षीने ठेवून तुम्हाला सांगायला काय हरकत आहे? त्यांनाच साक्षीला ठेवतो आणि तुम्हाला सांगतो की हे खात्रीने साधेल म्हणून. आपल्या पदरचं थोडंच आपल्याला सांगायचं आहे. त्यांनी जे सांगितलं त्याची पोपटपंची करणारे आम्ही, आम्हाला काही दुसरं काही जमत नाही. त्यांचं चरित्र सांगावं, नामाची महती सांगावी, एवढंच आम्हाला येतं. बाकी आपल्या सर्वांना जानकी जीवनस्मरण. जय जय राम.